प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीचा निर्णय झालेला नाही. वंचितनं मुद्द्यांचा दिलेला प्रस्ताव आणि जागा वाटपावरून दोन्ही बाजूनं विसंवाद वाढलाय. वारंवार टीकास्त्र सोडताना आघाडी करण्याचा पर्यायही दोन्हीकडून खुला ठेवण्यात आला. लोकसभेच्या गत चार निवडणुकांमध्ये याच प्रकारे काँग्रेससोबत चर्चा होऊन सुद्धा अंतिम क्षणी प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत आघाडी झाली नव्हती आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता पुन्हा एकदा बळावली. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय, राजकीय धुरळा उडायला सुरुवात झाली. राज्यात लोकसभेच्या मैदानात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये तुल्यबळ लढतीचे संकेत आहेत. यामध्ये वंचित आघाडीची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मतविभाजन टाळण्यासाठी महाविकास आघाडीकडून वंचितला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वंचित ही महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी इच्छुक असल्याचं वारंवार जाहीर करते. मग घोडं अडले कुठं, हा खरा प्रश्न आहे. त्यामागं कारणं अनेक आहेत. आघाडी रखडण्याचा सर्वाधिक परिणाम अकोला मतदारसंघावर पडत आहे. जातीय राजकारण, मतविभाजनावर निवडणुकीचं गणित असलेला अकोला लोकसभा मतदारसंघ संपूर्ण राज्यात वेगळा ठरतो. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर येथून सातत्यानं निवडणूक लढत असल्यानं राजकीय वर्तुळात अकोल्याकडे लक्ष लागून राहिलेलं असतं. त्यांच्या भूमिकेवर अकोल्यात समीकरण ठरतं. मतविभाजन टाळण्यासाठी समविचारी पक्षांची मोठ बांधण्याची महाविकास आघाडीची रणनीती आहे. आंबेडकर यांना आघाडीत सामावून घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यापूर्वी चार लोकसभा निवडणुकीत काँग्रेससोबत अंतिम क्षणापर्यंत बोलणी झाल्यावर ती फिसकटली होती. त्यामुळं काँग्रेस व आंबेडकर यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. विविध प्रयोग करूनही ते स्वबळावर विजयी होऊ शकले नाहीत. आता वंचित बहुजन आघाडीच्या आंबेडकरांनी राज्यभर मोठ्या सभा घेऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या चिंतेत भर टाकली. सोबतच राज्यातील विविध सत्तावीस मतदारसंघांमध्ये वंचित आघाडीनं लक्ष केंद्रित केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चार मुद्द्याचं पत्र वंचितनं महाविकास आघाडीला देऊन किमान समान कार्यक्रमाचा आग्रह धरला. जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत वाद आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देऊ केलेल्या जागा पडणाऱ्या असल्याचं कारण पुढे करून वंचितकडून नाकारण्यात येत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर वाद वाढला. दोन्ही बाजूनं बोलणीचा चेंडू एकमेकांच्या कोर्टात टाकण्यात येतोय. अद्यापपर्यंत तोडगा काही निघाला नाही.
अकोल्यात प्रकाश आंबेडकर यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. शेवटपर्यंत महाविकास आघाडीसोबत जाण्याचे प्रयत्न राहतील असं देखील त्यांनी स्पष्ट केले. महाविकास आघाडी आणि वंचितची आघाडी झाल्यास अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडली जाईल. मात्र आघाडी न झाल्यास ऐनवेळी काँग्रेसला उमेदवार द्यावा लागेल. काँग्रेसकडे इच्छुकांची मोठी गर्दी आहे. राजकीय परिस्थिती व सामाजिक समीकरणं बघता अकोल्याच्या परंपरेनुसार पुन्हा एकदा तिरंगी लढत होण्याची चिन्ह आहेत. महाविकास आघाडी आणि वंचितमधील आघाडीच्या तिढ्यामुळे शेवटपर्यंत हा प्रश्न चिघळण्याची शक्यता जास्त वाटते. महाविकास आघाडीनं आपसातील मतभेद दूर करून वंचितशी वाटावाटी करावी. आपल्याला हव्या असलेल्या जागांची यादी महाविकास आघाडीकडे दिली आहे. पडणाऱ्या जागा देऊन आघाडीत वंचितनं मतं घेण्याचं धोरण महाविकास आघाडीनं स्वीकारू नये. वंचितनं दिलेल्या यादीवर महाविकास आघाडीनं तात्काळ निर्णय घ्यावा असे वंचितचे धैर्यवर्धन पुंडकर यांनी सांगितलं असलं तरी महाविकास आघाडीला वंचितची गरज का आहे? वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी काँग्रेसमध्ये अंतर्गत विरोध आहे. एका गटाचं म्हणणं आहे की वंचित शिवाय आपण निवडणूक लढवू शकतो. दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की वंचितची जी मतं आहेत ती काँग्रेसचीच मतं आहेत. वंचितला वेगळं पाडलं तर काँग्रेसची मतं फुटतात आणि त्याचा फटका निवडणुकीत बसतो. यासाठी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक निकालावर बोट ठेवलं जातं. दोन हजार एकोणीसला वंचित आघाडीनं चाळीस जागांवर तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. नांदेड, बुलढाणा, अकोला, सोलापूर, सांगली या लोकसभा मतदारसंघांमध्ये वंचितनं मोठी झेप घेतली होती. यामुळं काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री हे लोकसभेत जाऊ शकले नाहीत. त्यामुळं जर मतविभाजनाचा धोका टाळायचा असेल तर वंचितला सोबत घेण्यापासून काँग्रेसला दुसरा पर्याय नाही. पण काँग्रेसच्या मनात नेमकं काय आहे? भाजपनं अबकी बार चारशे पारचा नारा दिला आहे. उत्तरेत काँग्रेसची राज्य हिसकावून घेतली आहेत. अशात यंदाची लढाई काँग्रेससाठी महत्त्वाची आहे. अशातच देशभरात भाजपचा प्रमुख विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसकडेच पाहिलं जातं. काँग्रेस फक्त राज्यातच नाही तर देशव्यापी राजकारणात मोदी मोदी विरोधी राजकारणाचा चेहरा बनू पाहताय. मागासवर्गीय, दलित, बहुजन, मुस्लिम मतं हा काँग्रेसचा अनेक दशकांचा हक्काचा मतदार राहिलेला आहे. वंचितनं ते सोशल इंजिनिअरिंगचा वापर करत हाच मतदार काँग्रेसकडून हिसकावला आणि त्याचा फटका काँग्रेसला सातत्यानं बसला आणि तो टाळण्यासाठी प्रकाश आंबेडकरांची मनधरणी सुरू आहे. बघूया येत्या काळात महाविकास आघाडी आणि वंचित आघाडी एक होतात का, येणारा काळच ठरवेल.